घर, जमीन, आकाश, स्वप्न सर्व काही गेलं. पुनर्वसनाच्या नावाखाली आयुष्य उद्ध्वस्त झालं आणि हे पाप केलंय उद्ध्वस्त गटाचे काडीबाज आमदार रमेश कोरगावकर यांनी. यांच्या कारनाम्यांचा लेखाजोखा मांडावा तितका कमी. निवडणुकीआधी जनतेसमोर हात जोडायचे आणि नंतर त्याच हातांनी पैशांची सुटकेस उचलायची. वा रमेशराव वा. झोपडपट्टीतील लोकांच्या पुनर्वसनासाठी मिळालेल्या जागेवर या महाशयांनी बेकायदेशीर शेड उभारलं आणि बेघर गरिबांना मात्र वाऱ्यावर सोडलं.
हमारा आमदार अभी तक नींद में सोया है.
गोरगरिबांना घर देण्याचं सोडून त्यांच्या हक्काचं घर हिसकावणारे आमदार भांडुपकरांनी पाहिले. आपले दिवस बदलतील, आपल्याला हक्काचं घर मिळेल या आशेवर असलेल्या कितीतरी गरीब परिवारांचं स्वप्न रमेश कोरगावकर यांच्या भ्रष्ट वृत्तीमुळे धुळीस मिळालं. जगाची नाही तर मनाची तर लाज बाळगा आमदार साहेब. भ्रष्टाचाराच्या रुंदीकरणात यांना रस्ता रुंदीकरण करण्याचा विसर पडला. रस्त्यावरच्या खड्ड्यांमुळे चालताना होणारी अडचण बघता यांना आपण का निवडून दिलं असा प्रश्न वेळोवेळी जनतेच्या मनात येतो.
मतलब छोटा छोटा रोड में जाने आने का भी तकलीफ है. ये अब गाड़ी बीड़ी सब ऐसा एकदम क्लियर नीट नहीं, सब रुका के पब्लिक को तकलीफ हो रहा है.
रस्त्याची सुविधा म्हणाल तर रस्त्यावरती एवढं ट्रॅफिक जाम असतं की संध्याकाळचं तुम्ही याल तर सहा ते जवळजवळ दहापर्यंत ट्रॅफिक फुल जामच असतं. म्हणजे स्टेशनला आला तर स्टेशनवरनं घरी पोचायला पाच मिनिटाचं वॉकिंग आहे, पण गाडीने जर आला तर तुम्हाला अर्धा तास लागतो.
रमेश कोरगावकर नगरसेवक असताना त्यांनी भांडूप येथील सेंट झेवियर शाळेत घुसून मुख्याध्यापकांना धमकी दिली होती. आमदार झाल्यावर देखील या धमकीबाजावर कोणताही बदल झालेला दिसत नाही.
नहीं, सुरक्षित तो नहीं है. यहाँ पर महिला लोग का सुरक्षित नहीं है, रात को एकदम सेफली आ नहीं सकती है, इसके लिए भांडुप सुरक्षित नहीं है.
रात्रीचं वगैरे इथे पिणारे, चर्सी असे सगळे बसलेले असतात, त्यामुळे बायकांनी रात्री बाहेर पडणं तर म्हणजे हेच आहे, रिस्की आहे.
या गुंडागर्दीला भांडूपची जनता वैतागली आहे. गरिबांच्या डोक्यावरचं छत हिसकावणाऱ्या या उबाठाच्या धमकीबाजाची आमदारकी येत्या निवडणुकीत जनता हिरावून घेणार हे नक्की.